नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण महाराष्ट्रीयन रेसीपी गोळ्याची आमटी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी एका बाउलमध्ये घेतले आहे 2 मोठे कांदे चिरून बारीक, 4 ओल्या मिरच्या चिरून आणि 7-8 लसूण पाकळ्या बारीक चिरून आणि ओली कोथिंबीर बारीक चिरून. वाटणासाठी घेतले आहे 1 वाटी ओले खोबरे, थोडासा कांदा, अर्धा चमचा हळद पावडर, 7-8 सुक्या मिरच्या, अर्धा चमचा धने आणि थोडीशी चिंच. फोडणीसाठी घेऊयात अर्धा कांदा बारीक चिरून आणि ओली कोथिंबीर चिरून. हे वाटण आता आपण बारीक वाटून घेऊयात. हे पहा, वाटण वाटून झालेले आहे. त्यानंतर कांदा, लसूण, ओली मिरची, ओली कोथिंबीरमध्ये घालूयात थोडीशी हळद आणि चवीपुरते मीठ आणि त्यानंतर 4-5 चमचे बेसन घालून घेऊयात. आपण कांदे भजी करतो त्याचप्रमाणे पीठ भिजवायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवून घेऊयात. मिश्रण पातळ करायचे नाही, ह्या मिश्रणाचा गोळा बनला पाहिजे. गोळा बनत नसेल तर थोडे अजून पीठ थोडे घालूयात. एका पॅनमध्ये घालूयात 2 चमचे तेल. तेल गरम झाले की घालूयात बारीक चिरून ठेवलेला कांदा. कांदा लालसर झाला की घालूयात वाटून ठेवलेले वाटण. प्रथम आमटी थोडी पातळच ठेवायची. बेसनाचे गोळे असल्यामुळे नंतर आमटी जाड बनते. ही पहा, आमटीची अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आपण गोळ्यांमध्ये मीठ घातलेले आहे, त्यामुळे इथे आमटीमध्ये थोडेच मीठ घालून घेऊयात. वाटणाला एक उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण भिजवलेले बेसन गोळे करून आमटीमध्ये सोडूयात. गोळ्याची आमटी ही एक पारंपरिक रेसीपी आहे. ही आमटी चविष्ट बनते. सर्व गोळे सोडून झालेले आहेत. आता त्याच भांड्यात थोडेसे पाणी घेऊन आमटीमध्ये घालूया. त्यामुळे आमटी जाड पण बनते आणि चविष्ट पण होते. त्यानंतर झाकण लावून 1-2 मिनिटे आमटी उकळू देऊया. आमटीचा कसा घरभर छान सुगंध सुटला आहे. आमटीतले गोळे शिजलेत की नाही हे आपण एका सुरीच्या सहाय्याने बघूया. सुरी आतमध्ये टोपून पाहायची आहे. सुरी जर क्लीन निघाली तर आमटीतले गोळे शिजले असे समजायचे. गोळे शिजले की कोथिंबीर टाकून घेऊयात. अशा प्रकारे गोळ्यांची आमटी आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.